नमस्कार, आज मी तुमच्यापुढे माझी एक नवीन कविता सादर करणार आहे. लग्न झाल्यानंतर घरची लोकं आणि बायको यांच्यामध्ये अडकलेल्या त्या नवऱ्याची जी काही परिस्थिती असते ती या कवितेत मांडायचा मी प्रयत्न केलेला आहे. कवितेचे नाव आहे माझी कर्मकहाणी. कर्मकहाणी माझी कशी मी वर्णावी, कर्मकहाणी माझी कशी मी वर्णावी, तुम्हीही अनुभवताय ती तुमच्यासाठी नाही नवी. लग्नाची स्वप्ने बघताना जात असे मी मोहरुनी, लग्नाची स्वप्ने बघताना जात असे मी मोहरुनी, स्वप्नसुंदरी भेटूनी जाई मला रोज स्वप्नातुनी. घरीही चर्चासत्र सुरू झाले होते लग्नाचे, घरीही चर्चासत्र सुरू झाले होते लग्नाचे, प्रस्ताव समोर येत होते विविध स्थळांचे. स्थळांची छाननी झाली मग पत्रिका जुळवुनी, स्थळांची छाननी झाली मग पत्रिका जुळवुनी, बऱ्याच पत्रिका नाकारल्या गेल्या न जुळलेल्या गुणांच्या कारणाने. नंतर सुरू झाला मग कार्यक्रम तो कांदे पोह्यांचा, नंतर सुरू झाला मग कार्यक्रम तो कांदे पोह्यांचा, बाजारात जणू तो लग्नोत्सुकांच्या आयुष्याचा. फायनली त्यातून निवडली मी माझी स्वप्न सुंदरी, फायनली त्यातून निवडली मी माझी स्वप्न सुंदरी, गुडघ्याला बाशिंग बांधेल मी वाटली मजती जगत सुंदरी. भेटीगाठीतून एकमेका घेऊ लागलो जाणुनी, भेटीगाठीतून एकमेका घेऊ लागलो जाणुनी, प्रेम हे बहरू लागले हळूहळू मग सहवासातुनी. थाटात संपन्न झाला मग तो लग्न सोहळा, थाटात संपन्न झाला मग तो लग्न सोहळा, हनीमूनचा रंगला मग तो खेळ निराळा. क्षणात सरले ते मोरपंखी सोनेरी दिन, क्षणात सरले ते मोरपंखी सोनेरी दिन, मग सुरू झाले की हो रोजचेच रुटीन. होतो मी मशगुल घेण्यात प्रपंचाचा अनुभव, होतो मी मशगुल घेण्यात प्रपंचाचा अनुभव, अनभिज्ञ जरी मी होतो पण संकटाचा झाला होता शिरकाव. हळूहळू काही कुरबुरी येऊ लागल्या माझ्या कानी, हळूहळू काही कुरबुरी येऊ लागल्या माझ्या कानी, असेही होऊ शकते हे पडत नव्हते माझ्या पचनी. जुळवून घेण्या उत्सुक असलेल्या दोघी त्या, जुळवून घेण्या उत्सुक असलेल्या दोघी त्या, वरचढ ठरण्यासाठी करू लागल्या कुरापत्या.
कोणाचे काय चुकते हे काहीच कळेना, कोणाचे काय चुकते हे काहीच कळेना आणि मला कोणी समजूनही घेईना. बायकोची बाजू घेता होई मी बैल बायकोचा, बायकोची बाजू घेता होई मी बैल बायकोचा, आईची बाजू घेता आहेर मिळे विविध उपाध्यांचा. कोणाची बाजू घ्यावी हे काही केल्या उमजेना, कोणाची बाजू घ्यावी हे काही केल्या उमजेना, माझी परिस्थिती समजून घेण्या कोणी तयारही होईना. राजाचा थाट होता माझा, आता न देई कोणी किंमत. राजाचा थाट होता माझा, आता न देई देई कोणी किंमत. जुगलबंदीची त्यांच्या चढत चालली होती रंगत. छोटासा तो जीव माझा, छोटेसे ते माझे पोट. छोटासा तो जीव माझा, छोटेसे ते माझे पोट. पाक स्पर्धेत या स्पर्धेत या दोघींच्या त्याची लागेल ना हो वाट. एखादीच्या पदार्थाची कौतुक करण्याची झाली चोरी, एखादीच्या पदार्थाची कौतुक करण्याची झाली चोरी, तो आपला अपमान समजुनी आदळा आपट करे मग दुसरी. कधी सज्जन असतात दोघी वस्तू देण्या माझ्या हाती, कधी सज्ज असतात दोघी वस्तू देण्या माझ्या हाती, कधी काहीच न मिळे हाती कुंठित होई माझी मती. कसे समजावू दोघींना दोघीही प्रिय आहेत मज, कसे समजावू दोघींना दोघीही प्रिय आहेत मज, त्या दोघींच्या असण्यानेच मम आयुष्याला चढतो साज. एक जन्मदात्री माझी सांगाती दुसरी जीवनभराची, एक जन्मदात्री माझी सांगाती दुसरी जन्मभराची, दोघींशिवाय सांगा काय किंमत राहील आयुष्याची. काय करू मज उमजेना, तिढा काही केल्या सुटेना. काय करू मज उमजेना, तिढा काही केल्या सुटेना. कोणीतरी या सासू सुनेच्या जोडीला समजवाना. हव्यात दोघीही मज जीवनी माझ्या, हव्यात दोघीही मज जीवनी माझ्या, दोघींशिवाय आयुष्य ही तर होईल जन्मभराची सजा. आहे का कोणी महापुरुष या जगती, आहे का कोणी महापुरुष या जगती, ज्याने सोडविले हे कोडे वापरुनी कूटनीती. मलाही मिळावा तो मंत्र व्हावी जादू अचानक, मलाही मिळावा तो मंत्र व्हावी जादू अचानक. गुण्या गोविंदाने नांदाव्या दोघी, घर वाटावे गोकुळच एक. स्वप्न हे माझे व्हावे पूर्ण लवकर, स्वप्न हे माझे व्हावे पूर्ण लवकर, नशीबवान समजेन स्वतःला होता हा चमत्कार. नशीबवान समजेल स्वतःला होता हा चमत्कार.
ही माझी जर कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.